तू आतमध्ये आहेस म्हणून, नाहीतर तुला हाल हाल करून मारलं असतं, असं कोण कोणाला म्हणलंय आणि मनीषा बिडवेच्या मोबाईलमध्ये नेमकं काय दडलंय हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, संतोष देशमुख प्रकरणामध्ये संतोष देशमुखांची हत्या ज्यावेळेसपासून झाली त्यावेळेसपासून महाराष्ट्राचं वातावरण एक प्रकारे ढवळून निघालं होतं. आणि अशातच आता त्या प्रकरणामध्ये ज्या महिलेचा संबंध आहे, ज्या महिलेचा संबंध जोडण्याचा एक प्रयत्न झाला होता, अशा प्रकारची माहिती आली होती आणि त्याच महिलेचा काही दिवसापूर्वी तिच्या राहत्या घरामध्ये मृतदेह आढळला होता. आणि ज्यावेळेस या मृतदेहाचा खुनाचा तपास करण्यात आला त्यावेळेस याच्यामध्ये सांगण्यात आलं की संतोष देशमुख प्रकरणामध्ये या महिलेचा कुठलाही संबंध नाही, परंतु त्या महिलेचा मोबाईल अजून सुद्धा गायब होता, कोणालाही तो सापडलेला नव्हता. परंतु त्या महिलेचा आता मोबाईल पोलिसांच्या हाती लागलेला आहे आणि त्या मोबाईलमध्ये नेमकं दडलंय काय, त्या मोबाईलमध्ये भरपूर असे पुरावे आहेत अशा प्रकारची पोलिसांची शंका आहे आणि पोलीस आता त्या दिशेने तपास सुद्धा करत आहेत. परंतु आता तो मोबाईल जर सापडलाय म्हटल्यानंतर त्या मोबाईलची ज्यावेळेस पोलिसांनी छाननी करायला सुरुवात केली त्यावेळेस पोलिसांच्या ध्यानात आलं की तो मोबाईल हा बंद पडलेला आहे, शटडाऊन आहे. परंतु ज्यावेळेस हा चालू होईल त्यावेळेस खरे धक्कादायक पुरावे त्या मोबाईलमधून पुढे येणार आहेत आणि कुठंतरी या पुराव्यामधून जर याच्यामध्ये संतोष देशमुख यांच्या संबंधित काही पुरावे असतील किंवा संतोष देशमुख प्रकरणामध्ये ज्या वेळेस संतोष देशमुखांचा खून झाला होता त्यावेळेस हिला काही मेसेज गेले होते का, या बाईला काही फोन गेले होते का, या प्रकरणाची चौकशी या मोबाईलमधून होणार आहे. परंतु यामध्येच आता आपण पाहिलं की जेलमध्ये महादेव गीते असो, valmik karad असो, या दोन गटामध्ये हानमारी झाली होती आणि या हाणामारीमधून बरेचसे बातम्या आल्या होत्या की वाल्मिक कराडला महादेव गीते आणि त्यांच्या गँगकडून मारण्यात आलं, परंतु वाल्मिक कराडनेच आम्हाला मारलं आहे आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच आम्हाला मारहाण झाली आहे अशा प्रकारचा दावा करत महादेव गीते यांनी एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत मीरा गीते यांनी सुद्धा या प्रकारची माहिती दिलेली गेलेली आहे. valmik karad हा सगळा गँग चालवतो, वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच माझ्या पतीला तिथं अडकवण्यात आलं आणि बापू आंधळे प्रकरणामध्ये वाल्मिक कराडनेच बापू आंधळेचा खून केलेला आहे अशा प्रकारचं सुद्धा त्यांच्याकडून सांगण्यात आलं. आणि वाल्मिक कराडची त्या दिवशी ज्या दिवशी हे भांडणं झाले म्हणजे जेलमध्ये महादेव गीते आणि valmik karad यांच्यामध्ये ज्यावेळेस भांडण झाली त्यावेळेसची सीसीटीव्हीची मागणी सुद्धा मीरा गीते यांनी केलेली आहे. आणि valmik karad कशा प्रकारे या प्रकरणामध्ये हाणमार केली गेली आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून जेलमध्ये महादेव गीते म्हणजे माझ्या पतीला मारहाण झाली अशा प्रकारची मीरा गीते त्यांच्या पत्नीने माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आता या प्रकरणामध्ये बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे की जे मनीषा बिडवेचा मोबाईल सापडलेला आहे आणि तुम्हाला जे मी सुरुवातीला वाक्य सांगितलं त्या वाक्यामध्ये म्हणजे तू जर बाहेर असतास तर तुला हाल हाल करून मारलं असतं, तू आतमध्ये आहेस म्हणून वाचलास, अशा प्रकारची धमकी एक प्रकारे valmik karad यांनी महादेव गीते याला देण्याचा प्रयत्न केला असं महादेव गीतेच्या पत्नीनं मीरा गीते यांनी सांगितलेलं आहे. आणि गंभीर आरोप मीरा गीते यांनी महादेव गीतेला कशा प्रकारे मारण्यात जेलमध्ये आलं valmik karad यांच्याकडून याची माहिती ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या प्रकरणाबद्दल आणि बीडच्या कायदा सुव्यवस्थेबद्दल? जेलमध्ये जे घडलं, जेलमध्ये सीसीटीव्ही नाही, कुठेही सीसीटीव्ही पुढे आले नाही की जी मारहाण झाली, ज्या मारहाणीमुळे कुठंतरी बीडचं नाव अजून सुद्धा खोलात गेलेलं आहे. याचं कारण म्हणजे valmik karad किंवा त्यांच्या जी गँगची मारहाण झाली महादेव गीतेची, ती अतिशय धक्कादायक होती. बीडच्या जेलमध्ये कुठंतरी जेलमध्ये नेमकं काय चाललंय, बाहेर तर चाललंच होतं, परंतु जेलमध्ये सुद्धा अशा प्रकारचं कुठंतरी काहीतरी चालू शकतं हे अतिशय धक्कादायक आहे. आणि प्रथमच आपण जेलमधून ऐकलेलं असेल, बीडच्या जेलमधून ऐकलेलं असेल. मित्रांनो, आता तुमचं काय म्हणणं आहे आणि तुम्हाला काय वाटतं या सगळ्या बीडच्या प्रकरणाबद्दल, या जेलमधल्या मारहाणीबद्दल आणि या मनीषा बिडवेचा जर मोबाईल सापडला तर याच्यामधून नेमकं पुढं काय होऊ शकतं हे तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.